नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
तारकपूर बसस्थानक येथील रोडवरील फुटपाथवर प्रायव्हेट स्क्रॅप गाड्या लावून रोडला अडथळा करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी. जिल्हाध्यक्ष अविनाश घुले तात्या यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला साहेब तसेच जिल्हाधिकारी कार्यालय व शहर वाहतूक शाखा, तोफखाना पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष विलास कराडे पाटील बोलत होते की, तारकपूर बसस्थानक येथील ऑटो रिक्षा थांबा हा अधिकृत असून अनफिट प्रायव्हेट रिक्षा चालक विल्सन रुकडीकर नावाचा व्यक्ती व इतर यांनी परवानाधारक ऑटो रिक्षा चालक मालक यांची बदनामीकारक निवेदन देऊन वर्तमानपत्रामध्ये बदनामी केली आहे. विल्सन रुकडीकर रोडवरील फुटपाथवर प्रायव्हेट रिक्षा लावून अडथळा करत असतो. परवानाधारक रिक्षा चालकांना शिवीगाळ दमबाजी तो करत असतो. त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली गेली. यावेळी जिल्हाध्यक्ष अविनाश घुले तात्या, कार्याध्यक्ष विलास कराडे पाटील, उपाध्यक्ष दत्ता वामन, संघटक नासिर खान, सुधाकर साळवे, सरचिटणीस अशोक औशिकर, लतीफ शेख, खजिनदार गणेश आटोळे, प्रमुख सल्लागार बाबा आरगडे तसेच तारकपूर बसस्थानकाचे रिक्षा चालक व मालक यावेळी उपस्थित होते.
दिनांक 6/2025 रोजी सकाळ न्यूजपेपर व नवा मराठा न्यूजपेपरमध्ये खोडसाळपणाची बातमी काल देण्यात आली. त्याच्यामध्ये असलं म्हणलं गेलं का तारकपूर रिक्षा स्टँडमधील रिक्षाचालक गैरवर्तन करते, दारू पिऊन किंवा मुलींची छेडछाड करणे, हे असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे गवई गट याचे उपाध्यक्ष विल्सन रुकडीकर यांनी जे पेपरमध्ये बातम्या देऊन जिल्हा पोलीस प्रमुखांना यांना निवेदन देऊन रिक्षा चालकांची बदनामी केलेली आहे.
गवळी गट.
आज सर्व रिक्षा चालक आपले व्यवसाय प्रामाणिकपणे करून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतात. आज 25 ते 30 वर्ष झाले जेव्हापासून तारकपूर बस स्थानक झालं, तेथील सर्व रिक्षा चालक प्रामाणिकपणे व्यवसाय करून सामाजिक उपक्रम राबवतात. तसेच गोरगरीब लोकांना शाल वाटप, रक्तदान शिबिरे, उन्हाळ्यामध्ये पानपोई असे बरेचसे उपक्रम तारकपूर बस स्थानकातील रिक्षा स्टॉपचे चालक मालक सर्व मिळून हे उपक्रम राबवत असतात. हे उपक्रम राबवत असताना समाजामध्ये चांगली प्रतिमा असताना अशा चुकीच्या स्क्रॅप रिक्षा चालक विल्सन रुकडीकर याने पेपरमध्ये बातम्या देऊन ह्या सर्व प्रामाणिक रिक्षा चालकांची बदनामी केलेली आहे. त्यामुळे आम्ही आज जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा अधिकारी यांना निवेदनं देऊन हा माणूस स्क्रॅप रिक्षा चालवतो, हिची रिक्षा 4-5 दिवस वाहतूक शाखेमध्ये लावली होती. ह्या सूड भावनेनी त्यांनी हे बातमी देण्याचा, निवेदन देण्याचा उद्योग केलेला आहे. तरी आमच्या सर्व रिक्षा चालकीची बदनामी झाल्यामुळं आम्ही सर्व अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा चालक मालक संघटना व आमच्या तारकपूर स्टँडमधील सर्व रिक्षा चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या कानावर हा विषय घातलेला आहे. तसेच जिल्हा पोलीस प्रमुखांची समक्ष भेट घेऊन हे सगळा प्रताप जो केलेला आहे या माणसाने, बदनामी जी केलेली आहे आमच्या रिक्षा चालकांची, हे बी जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कानावर घातलेलं आहे. याच्यानंतर आम्ही वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांची बी भेट घेऊन त्यांच्या कानावर बी ह्या अशा प्रायव्हेट रिक्षा, स्क्रॅप असणाऱ्या रिक्षा हे रिक्षावाल्यांच्या बोकंडी बसून प्रवासी घेऊन जातात, वरतून त्यांच्या दादागिरी करतात आणि त्यांचीच बदनामी करतात. यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी म्हणून आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही अपेक्षा करतो का जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आम्हाला रिक्षा चालकांना न्याय देतील.
माझी आणि माझे सहकारी रिक्षाचालक, परवानाधारक रिक्षाचालक, आमचा 25-30 वर्षापासून आम्ही तारकपूर स्टँडला दोन्ही गेटला, इन गेटला आणि आउट गेटला 25-30 वर्षापासून रिक्षाचा व्यवसाय करतो. आमच्याकडे परमिट आहे, गाड्या आहे, लायसन आहे, बॅच आहे, सगळे. आणि आता 4-8 दिवसापूर्वी किंवा 4-8 महिन्यापासून हा माणूस विल्सन रुकडीकर हा तिथं सिंगल रस्ता, रस्त्याचे एका एका साईडला काम चालू असताना आमच्या इन गेटला शहर बँकेसमोर त्या गेटला रिक्षा आडवी लावून STला बाहेर जाताना त्रास होणार या पद्धतीने रिक्षा लावून आणि त्याचं नाव आमच्या रिक्षा चालकांवर यावं असे कृत्य करतो. त्याला आम्ही जेव्हा म्हणलं की बाबा तू रिक्षा बाजूला घे, प्रवाशांना आवाज देऊ नको, वाहतूक सुरळीत होऊन दे, वाहतुकीला अडथळा निर्माण करू नको, तर तो आम्हाला दमदाटी करायला लागला, आम्हाला शिवीगाळ केली त्यांनी. आणि मग आम्ही त्याला त्याची तक्रार इकडे केली वाहतूक शाखेला. तो वाहतूक शाखेला जेव्हा आम्ही तक्रार केली, वाहतूक शाखेच्या सोनवणे मॅडम आल्या त्याची रिक्षा घ्यायला, PI साहेबांनी त्यांना सांगितलं, तर तो अक्षरशः सोनवणे मॅडम सोबतसुद्धा, सोनवणे मॅडम त्याच्या रिक्षात 45 मिनटं अर्धा तास बसलेला असताना सुद्धा रिक्षा घेऊन जायला तयार नव्हता. म्हणजे तो पोलिसांचं सुद्धा ऐकत नाही. परत तो आम्हाला ते रिक्षा घेताना सुद्धा तो आम्हाला धमक्या द्यायला लागला का भाऊ तुम्ही आता कसं इथून धंदा करता, तुमचं पोट कसं भरता मी बघतो, आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायची धमकी देत होतो. मग ते सोनवणे मॅडम त्याची रिक्षा घेऊन गेले, स्क्रॅप गाडी घेऊन गेले त्याची. त्याचा राग मनात धरून ते आता आमच्या विरोधात आम्ही मुलींना छेडतो, आम्ही प्रवाशांशी नीट वागत नाही, दारू पितो. आता खरं म्हणजे सगळं कृत्य हे करतात बाहेर बसून.
<clears throat> तर ते त्यांनी असं पेपरला बातमी लावली आमच्याबद्दल, तर प्रशासनाने त्याची दखल घ्यावी, त्याचं लायसन बॅच चेक करावं, त्याची गाडी चेक करावी, तो कोणत्या गाड्या चालवतो, त्याच्याकडे लायसन बॅच आहे का नाही. सगळ्यात महत्त्वाचं मला माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळ्यांचेच लायसन बॅच परमिट चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि आता आमच्याकडून प्रशासन फी घेते 10-10 हजार रुपये, आमच्या गाड्यावर कर्ज आहे 4-4 लाख रुपये. मग जर असे विना परवाना आणि विना लायसन बॅचवाले रिक्षावाले जर आमच्याच बरोबरीने व्यवसाय करत असतील तर आम्हाला कशाला ते परमिट दिलेले आहे? तर आमच्या गाड्या जमा करून घ्याव्या प्रशासनाने, आमच्या गाड्या जमा करून घ्याव्या, आमचे परमिट जमा करून घ्यावे आणि आमचे पैसे परत करावे. आम्ही जाऊ कुठेतरी मजुरीला 200-400 रुपये रोजाने.